हात स्वच्छ धुण्यासाठी अगोदर काय करायचे? हात ओले करायचे. केले का ओले? त्यानंतर काय घ्यायचं? हँडवॉश थोडंसं घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. हं? त्यानंतर असे हात चोळायचे. हं? चोळले का? त्यानंतर काय करायचं? या सांध्यामध्ये मळ असते, जी घाण असते, ती काय करायची? अशी घासायची. त्याच्यानंतर हे हाताने घासायचे. त्याच्यानंतर काय करायचं? हे अंगठे, अंगठेमध्ये मळ असते सगळे, बघा हे अशा पद्धतीने करायचं. त्याच्यानंतर काय करायचं पुन्हा? या नखामध्ये काय झालेली असते? मळ गेलेली असते, बरोबर का? हे नखं काय करायची? अशी घासायची हातावर, इकडचे पण. आणि त्याच्यानंतर काय करायचं? परत एकदा असं चोळायचं मस्त आणि त्यानंतर पाणी आणि पाणीने स्वच्छ धुवून घ्यायचे. लक्षात आलं का सगळ्याच आता?
हो.
सगळे करताल घरी?
हो.
नक्की?
हो.